अंबरनाथमध्ये पाणी टंचाईने त्रस्त झालेल्या वैतागलेल्या एका सोसायटीमधल्या नागरिकांनी थेट मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलेला आहे. कानसई विभागामधल्या स्वामी देवप्रकाश सोसायटीमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून पाण्याचं दुर्भिक्ष आहे, समस्या आहे आणि त्यामुळे त्रस्त झालेल्या रहिवाशांनी थेट आगामी निवडणुकांवरती मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. जवळपास सव्वाशे कुटुंब राहत असलेल्या या सोसायटीमध्ये केवळ दहा मिनिटं पिण्याचं पाणी येत असल्यामुळे इथले नागरिक वैतागले आहेत.
आज नागरिकांनी अ, जो पाऊल उचलला आहे, नो वॉटर नो वोट, अत्यंत खेदाची बाब आहे. हा प्रभाग असा आहे की इथे शंभर टक्के लोक टॅक्स पे करतात, शंभर टक्के लोक वॉटर पे करतात, वॉटर बिल पे करतात. जर लोकांचे वॉटर बिल आणि टॅक्सेस क्लिअर आहेत तर मग तशी सर्व्हिस का त्यांना दिली जात नाहीये? नागरिकांनी आज जो पाऊल उचलला आहे तो अत्यंत खेदाचा आहे आणि माझी एम जे पीला निवेदन असेल की त्यांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि वारंवार जो दुर्लक्ष ते लोक करतायत तर असं दुर्लक्ष न करता पाणी पाण्याशिवाय कोणतंच पुढे काम होणार नाहीये, तर ह्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावे असं माझं निवेदन.